नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे वीस सप्टेंबर, मोंट्या भाईचा बड्डे आज. त्याला विश करा तुम्ही कमेंटमध्ये. आज लय मोठा दिवस आहे, वीस सप्टेंबर म्हणजे लय मोठा दिवस आहे. आज पार्टनर आहे आपला, त्याचा बड्डे. तर बड्डे स्पेशल आता व्लॉग टाकायचा होता, म्हणलं काय टाकावं, तर आम्ही म्हणलं की खारावड्याच्या म्हसोबाला जाऊ देवस्थानला, पाय पडून येऊ, दर्शन पण होईल. बड्डे म्हणलं तेच स्पेशल आहे आपल्यासाठी, की दर्शन झालं देवाचं ते चांगलं आहे. त्यामुळे आता आम्ही निघलोय अं, खारवडेला. खारवडेला आता आम्ही दोघं आहे, अं, कॅमेऱ्याच्या मागे राहुल राहुल. मग आता आपण निघूया खारवडेला. आता आम्ही कोथरूडमध्ये आहे, तर आम्ही भेटलोय आता तिघं. आता इथनं निघतोय आम्ही खारवडेला.
चला
ठरल्याप्रमाणे आपल्या ऍक्टिव्हवर तिघ जण आम्ही परत. चला भेटू, let's go.
चलो
चला आम्ही पोहोचलोय सिंहगड रोडच्या नवीन ब्रिज वर. वरती धरा धरा,
आपण पोहोचलोय सिंहगड रोडच्या नवीन पुलावर आणि निघालो आपण खडकवासला मार्गे जाणार आहे.
राजगडला व्हाईट गाडी आणि खारवड्याला काळी गाडी.
हा गाडी गाडी आमोशा आहे ना आज उद्या. इसलिए चला भेटू पुढे. सिंहगड आहे समोर दिसतोय का?
हे काय त्या टावरच्या मागे दिसतोय बघा.
पुलावर लगेच दिसतोय.
आता थोडा चार चार सिग्नल लागले, आम्ही इथंच थांबलोय.
वडगाव चार
त्यातले आम्ही दोघं मग राहुलला पाठवले पुढं, कारण इथं डिपार्टमेंट असते त्यामुळं. हे काय अख्खं जाम आहे इकडं मार्केट. वडगावच्या पुलाखाली आम्ही आता. एवढी गर्दी कधीच नसती, आजलीच गर्दी. पोलीस वगैरे काहीच नव्हते.
पोलीस होते.
आम्हाला वाटलं पोलीस, राहुल गेला तर पुढे चालत सिग्नलचे आहेत ना, चार पाच सिग्नल लागले तिथले तिथं, आम्हाला एवढी गर्दी होती.
हा दादाला उतरवला होता, आता दादा वाचलाय. अभिरुची पासून परत घेतला दादा. चला आता
खडकवासला बॅक वॉटरच्या साईडने आम्ही चाललोय आता, बरोबर ना?
गोदड नवरात्राच्या गोदडे धुवायला आले ते.
बॅक वॉटरला आलेलो आहे आम्ही खडकवासल्याच्या.
नव नवरात्राची तयारी, नवरात्र नवरात्राची तयारी.
सगळं गोदड्या गोदड्या लटकावले तिथं, नवरात्रीच्या सगळ्या. हे काय सगळं कलरफुलच मार्केट. पाणी सोडलेलं आहे. हा हे काय काहीच दिसत नाहीये, कारण इथं सगळं लटकूनच ठेवलंय. व्ह्यूच अख्खा दाखवलाय यांनी, चाकलाय.
समोर सिंहगड दिसतोय आपल्याला. खडकवासल्याच्या माग आहे आपण. खारवड्याला चाललोय आपण. मोठा रोड आहे मोठा.
काय घ्या म्हणता वरती.
चला हे बघा केवढी माकडं बसलीत रिकाम्या झाडावर.
आम्ही माकडं बघायला थांबलोय.
हे बघा.
केवढे बघा माकडं झाडावर बसलेली.
हा
ते म्हणते ना चांगल्या झाडावर माकडं चढते, ते असंच असेल काहीतरी मला वाटतंय.
पण झाड नाही चांगलं, पण माकडं बसली.
मार्केट
आता आपण आहे कुडजे गावात. कुडजे गावात ना सिंहगडाचं दृश्य.
दुकानमध्ये हरपलेला
हो सिंहगड कुडजे गाव खडकवासल्याच्या मागे, तिथनं पुढे लागते आपल्याला मांडवी, मांडवीच्या पुढे बहुली, बहुली नंतर मुठा, मुठा वाजता आपण पोहोचलो खारवड्याला. जातो आपण एक अर्धा तासात जातोय खारवड्याला.
हा, अर्धा तासात पोहोच.
हो, खारवड्याच्या म्हसोबाचं दर्शन केल्यावर मन प्रसन्न होतं. का रे?
मग शंभर टक्के.
का रे दादा? चला भेट मारू. खडकवासला धरण बॅकवॉटर आणि समोर आहे सिंहगड. हे रोडचंच काम आहे ना काय?
हो हो तेच रोडचंच काम आहे.
हे हे रिंग रोडचं काम. मस्त नजारा आहे. पाऊस पडून गेल्यावर असंच वातावरण होतं चांगलं सह्याद्रीत. मग
मग काय,
दोघांनी मास्क लावले, मी तेच म्हटलं ना.
मास्क लावायला लागतं कारण धूळ खूप आहे, याला कळत नाही.
हा
तोंड काळं घेऊन अजून फिरतोय, अजून काळं होतंय तोंड त्यामुळं.
वा, काळा दिसतंय का तोंड आपलं?
याचं ऐकू नका, त्याचं तोंड आहे ना असंच आहे, ते अजून धुळीने अजून काळं करतो तो. चला निघालोय आम्ही, निघूया आता.
चला,
फोटो व्हिडिओ काढत होतो थोडे, व्ह्यू चांगला होता ना त्यामुळं. बस चला
चांगलाच असतो व्ह्यू बारा महिने आपल्या इथला भोर वेल्हा मुळशी.
चलो.
चला चला तर मग आता आपण भौली गावाच्या रस्त्याला आहे. मागं तुम्हाला रिंग रोडचं काम दिसतंय का? रिंग रोडचं काम पण चालू आहे मुळशी तालुक्यात, प्रगती पथावर, खूप प्रगती पथावर. कसं वाटलं काम मागे?
अरे लय जोरात काम चालू आहे, लय मोठा रोड करणार आहे, राडा होणार आहे आता.
लय जोरात काम. हो, हा इनर रिंग रोड आहे, पुणे नगर पुणे जिल्ह्याच्या आतला रिंग रोड आहे.
हम्म आतला आतला रोड आहे हा.
बाहेरचा रोड आता नाही दाखवू शकत आपण, बाहेरचा रोड वेगळा आहे. दोन रिंग रोड आहेत, एक इनर आणि एक आउटर.
इथं रिंग रोडचं काम चालू होतं म्हणून मॉन्टेने आम्हाला इथं थांबवलंय. आणि इथं आता एवढं झालं, पाच दहा मिनिटं झाले आम्ही थांबलोय. एवढं ऊन आहे प्रचंड आज, लय म्हणजे लय ऊन आहे आज. ऊन कसं आहे आज?
वा, भरपूर आहे, खूप ऊन आहे.
हे काय हे सगळं रिंग रोडचं काम चालू आहे, म्हणलं रिंग रोडचं काम बघू.
ऑक्टोबर हिट.
इथं बघितलंय आता ते, आणि त्यांना आता एवढं ऊन लागते इथं, लय ऊन आणि वैतागलोय आम्ही. थांब जरा,
चला रिंग रोडचं काम बघून आता आपण निघालेलो आहे पुढं खारावडे दर्शनाला, खारावड्याच्या म्हसोबाच्या दर्शनाला.
किती वेळ झाला अजून हे टाइमपासच चालू आहे मॉन्ट्याचं.
चला, अरे रिंग रोडचं काम बघितलं पाहिजे ना.
हे बघावं ते बघा. चला आता निघलोय बाबा परत, मगाचपासून निघलोय, पोहोचनाच झालोय.
हा हो, निघालोय खारवड्याला, पण ह्या दोघांना तोंड धुवायचंय म्हणून थांबलोय. बघा तो मास पाडला, मास पाडला. ह्या दोघांना तोंड धुवायचंय म्हणून थांबलोय आपण बहुलीला. चालल्या यांचा आवरण. धुवा रे धुवा, तोंड धुवा.
दोघांना का तुला पण
आपल्याला धुवायची गरज आहे का?
खरं बोल
नॅशनल नॅचरल गावातला बोरवेल्ला मुळशी सह्याद्रीतला माणूस तोंड धुतो का कधी? हे नाही सगळं झालं तरी घरातली माणसं आहेत आपण. हे बघा शहरातली माणसं तोंड धुवून बा अशी धुवत. हो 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 हो
तिकडे घेऊन आले बोल.
हे बघा हो हो हे बघा हो हो हो. तोंड धुवून हे दोघांनी तोंड धुतल्यावर आपण निघालो आता.
दोघांनी नाही, आम्ही दोघांनी धुत होतो, यांनी व्हिडिओ काढली.
दिसलं का तुम्हाला?
नाही नाही यांनी व्हिडिओ काढली आणि जेव्हा हा तोंड धुवायला गेला ना तेव्हा फोन खिशात ठेवला बंद करून आणि मग स्वतः तोंड धुतलं, म्हणजे आम्ही व्हिडिओ नको काढू म्हणून.
हा, आज दिवस काय तुझ्या भावाचा बर्थडे, आज तरी खरं बोल.
बर्थडे. अरे मी खरं बोलतोय, तू खरं बोल, तू खरं बोल, तू तुला लाज वाटू दे, खोटं बोलतोय बर्थडेच्या दिवशी.
बघितलं का? दोन तास झाले आता प्रवास चाललाय आपला.
आता डायरेक्ट थांबायचं तिथंच आरवडेला.
हा चला खारवडे.
बस लय टाइमपास झालेला आहे. हे मोठे लय टाइमपास करते मागासपासून.
हा
मध्येच तोंड धुवायचंय त्याला, मध्येच ते रिंग रोडचं काम बघायचंय, मध्येच ते गाड्या लागल्या त्याची व्हिडिओ काढायची.
हा हे थांबे, हे आलेलो आपण मुठापासून सरळ यायचं.
पोहोचलोय खारावड्यामध्ये पोहोचलोय आम्ही एवढ्या वेळात फायनली.
खारवड्यामध्ये पोहोचलो आपण.
इथनं वरती जायचं तर बोर्ड पण लावलेला आहे, बोर्ड पण लावलेलाच आहे ना तिथं, असं कळूनच जाईल तुम्हाला.
हे बघा दोन फाटे फुटतात, आपल्याला राईट साईडला जायचं. हा
तुम्ही आलाय का नाही कधी कमेंट करून नक्की सांगा आम्हाला.
कमेंट करून नक्की सांगा. म्हसोबा देवस्थान खारावडे, सरळ रोड आहे राईट साईडला. हा आख्याने गाडी लावलेली आहे, चाललो आता आपण. जायचं
चला निघूया, पोहोचलो आम्ही फायनली.
काय? मास्क काढलाय चाला दोघांनी आता. काढलं त्याने, ह्याने काढलं, दादाने काढलं.
काढले मस्त.
चला चाललो आता आपण मंदिरात खारवड्याच्या म्हसोबाला. आकाश आणि दादा चाललेत.
रांगे दर्शनासाठी दर्शन घेतो आम्ही. इथं आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाहीये.
नमस् म्हसोबा नवसाचा असल्या कारणाने या ठिकाणी धागा बांधला जातो. प्रत्येकजण भाविक आपल्या इच्छा बोलून इथे धागा बांधतो. करा ते.
चला दर्शन घेऊ आता.
हम्म
दर्शन झालेलं आहे आमचं व्यवस्थित.
हम्म
आतमध्ये काय कॅमेरा वगैरे फोन वगैरे अलाउड नाही व्हिडिओ वगैरे काढायला, त्यामुळे आम्ही काही घेतलं नाही.
अलाउड नाही.
हा का असलं भारी ना आतमध्ये मंदिरात, खूप छान आहे, भारी वाटतं इथं आलं की मस्त वाटतं, एकदम भारी. बाकी आता दर्शन झालेलं आहे आमचं. आता आम्ही बाहेर थोडं जाऊन बसतो निवांत, इथे शांत आहे त्यामुळे भारी वाटते. बरोबर ना मॉन्टी? खूप मस्त केलेलं आहे आतमध्ये. राहुल व्हिडिओ काढतोय, फोटो काढतोय. चला निघूया आपण, बाहेर बसतो जाऊन. आता आम्ही बाहेर आलो, तुम्हाला आता दाखवतो नंदी महाराज वाक्य उडे आहे तिथं, एवढं त्यांचं उभं केलेलं आहे मूर्ती प्रतिमा काय म्हणता येईल, मूर्ती प्रतिमा काय म्हणता येईल ते केवढं आहे नंदी महाराजांचं.
नंदी नंदी केवढा मोठा आहे ना.
हा ना, नंदी केवढे आहेत, त्याच्यावर शंकर पार्वती. एवढा तर इथनं ब्लर दिसते जरा. ठीक आहे चलो
आपल्यासाठी
निघूया आपण आता, वेळ झाला आता. सगळं दर्शन झालं, सगळं झालं, बसून पण झालं आमचं निवांत.
नंदीचा एक घ्या थंबनेलला.
घेतलाय ना फोटो काढू एक मिनिट, फोटो काढतो थोडं जरा. तर हम्म आपण थांबलोय नंदी महाराजांच्या इथं.
दर्शन करून आलेलो आम्ही आता.
आता म्हणलं सगळं दर्शन वगैरे झालंय. तर आपले खारवड्याचे जे म्हसोबा आहे ते मुळशी तालुक्यातील पवित्र देवस्थान असं आहे, पवित्र देवस्थान आहे त्यांचं. आणि दुसरी गोष्ट अशी की सोळाव्या शतकापासून त्यांचं उत्पत्ती आहे असं मानलं जातं.
उत्पत्ती झालेलं आहे मानलं जातं. खारोडाचा म्हसोबा नवसाला पावतो. लांबून लांबून भाविक येतात त्या इकडे महाराष्ट्रातून दर्शनासाठी.
हो
आता दर्शन वगैरे झालेलं आहे. आपण थोडा वेळ बसलो होतो इथं नंदी महाराजांच्या इथं. आता निघतोय आपण घरासाठी. चला, जय म्हसोबा राय.
चला निघूया आपण. जय म्हसोबा. चला निघालो आहे आम्ही, निघालो आहे आम्ही घराच्या वाटेला. गाडीवर बसले राहुल, वाट बघते कधी गाडी काढते ते. चला निघूया आपण.
चला
मस्त दर्शन झालेलं आहे सगळ्यांचं. गाडी काढतो आम्ही आणि निघतो आता.
तर निघालो आता आपण परतीचा प्रवास. दर्शन घेऊन कसं वाटलं आता?
एकदम भारी, मन प्रसन्न.
हा, मन करा रे प्रसन्न. दादा कसं वाटलं दर्शन घेऊन? आम्ही इथं आलो की आमच्या फॅमिली मधल्या जी वाटत लागते. <laughs>
<laughs> आपण येतो दर्शनाला, लोकांना वाटते काय करायला येते तिकडे.
नाही काय करायला येतो काय वरचा आपल्या सोबत आहे नाही टेन्शन नाही. चला निघू आता. का रे आता? वरचा आपल्या सोबत आहे का?
लोकांना काही वाटत. अरे शंभर टक्के आपल्या सोबत म्हणून तर एवढं आहे ना.
मग
मित्रांनो आपण खडक वासल्याच्या बॅक वॉटरला आलेलो आहे. हे बघा कसं आहे मस्त. मागाशी काय गोदडे टाकले होते इथं सगळे, तरी इथं चालू आहे थोडंफार.
तर निघूया आपण आता. आता इथनं आपण जाऊ डॉनच्या मध्ये, कुठं नाही नांदेड फाट्याला जाऊ, तर मिसळ खायला जाऊ.
नांदेड फाट्यावर.
मिसळ खाऊ मस्त, भूक लागलेली आहे सगळ्यांना.
हो,
मिसळ वगैरे खाऊ, तिथनं बघू काय प्लॅन आहे पुढचा आता. चला,
आता आलोय आपण नांदेड फाट्यावर. स्ट्रगल करत नाही,
लय धूळ धूळ लय.
लय धूळ लय धूळ. चाललात आपण जोगेश्वरीला चाललोय, जोगेश्वरी मिसळला. तर मिसळ खाऊ.
इथे जोगेश्वरी मिसळ.
सकाळपासून आपण इथेच आहे, फाट्यावरच आहे मिसळ. अरे आ तर चाललोय आपण मिसळ खाऊ. आक्यानी गाडी लावलेली. भूक लागली का ना आक्या?
लय भूक लागले बाबा, त्यामुळे आलोय ना पटकन.
हा चला
एक माणूस म्हणलेला की ना मिसळ मिसळ सगळं बंद करणार राजगडवरून येताना, तोच माणूस आणि आम्हाला
तोच माणूस आज मागणं व्हिडिओ काढतोय आणि मिसळ खायला आलाय.
आता आता नव नवरात्र चालू होणार आहेत ना आता दोन दिवसांनी.
म्हणतोय काहीतरी खायचं मिसळ खायची. चावे हो चावे लय चाव्या.
मग नवरात्र चालू
सुदामापेक्षा जोगेश्वरी आणि रास्तापेठाचा आबा बेस्ट मिसळ. सुदामा लॉस मिसळ आहे सुदामा.
आता नवरात्र चालू होणार तर उपास पण चालू होणार आहे, त्यामुळे आपण उपास पकडू. त्या दोघांचं ना काय ऐकू, दोघं मैदान बेसन काय सोडणार नाही.
मिसळ आली आमची. हे बघा पावतो किती घेऊन बसले बघा, एक लादी अख्खी बसवायची अख्खी, आणि म्हणतोय बंद केलं.
हा बघा, नवरात्र आता दोन दिवसांनी काय
अरे चावू नको. तर आपण खाऊन घेऊ मिसळ, मग ठरवू काय ठरवायचं ते पुढचं. मिसळ खाऊन झाले आमची, निघले आता. लय पोट भरले एकदम. मॉन्टेनी ठरल्याप्रमाणे चार लाद्या खाल्लेल्या आहेत, चार पाव सॉरी चार जोडी. मी तर काय एकच, आपल्या पोटानुसार खायला लागतं आपल्याला.
मनापासून नाव उपास आहे आपला.
अर्धाच अर्धाच उपास म्हणून आम्हाला महिन्याभराचं एकदाच खातो, नऊ दिवस टेन्शन नाही, पोटा भरलेलाच राहील.
हा
तर आमची व्हिडिओ आम्ही इथंच संपवतो आता. तुम्ही आम्हाला सांगा की कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अजून असंच येत राहील वेगवेगळे कंटेंट. अचानक भयानक प्लॅन असतात आपले, कारण कारण
Apla Asach Asata.
आपला असं असतं, कधी निघतो आपण.
आपलं असंच असतं त्यामुळे. ठीक आहे, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा.
हा धन्यवाद.
चला.